शब्द कोड्यापासून गावांची नावं शोधायची आहे. गावाच्या व्यतिरिक्त पण कोणतं नाव येऊ शकतं. बॉईज आणि गर्लच्या दोन टीम केलेल्या आहे. दोन्ही टीम मधला एक एक जण समोर येईल, जो नावाला पटकन गोल करेल. आता जसं उदाहरणार्थ हे भंडारा आहे, बरोबर आहे? हा भंडाऱ्याला असं पटकन गोल करेल त्या टीमला एक पॉइंट मिळेल. ज्यांना वेळ होईल त्या टीमला पॉइंट मिळेल का?
नाही.
नाही. रेडी आहे तुम्ही?
हो.
यस.
यस.
चला, पहिल्या टीम मधले दोघ जण चला.
आम्ही दुसरा.
स्टार्ट करा पटकन. Very good. एक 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 एक. बॉईजने अगोदर केलं, बॉईजच्या टीमला एक मार्क मिळाला. चला दुसरे, पटकन पटकन दुसरे. मुलींच्या टीमला एक गुण, मुलांच्या टीमला एक गुण. चला सेकंड. मुलांच्या टीमला एक गुण मिळाला. पटकन मुलांच्या टीमला पटकन गुण द्यायचा बेटा. हा, बॉईजचे 4 गुण झाले, मुलींचा एक गुण झाला. चला पटकन, मुलींनी केला अगोदर. दे पटकन गुण दे, तुमच्याकडं पॉइंट दे. Very good. Next Akola Pushkar, बॉईजला एक एक गुण. बॉईजचे 5, गर्लचे. चला पटकन. पुणे बॉईज. बॉईजचे किती गुण झाले रे? 6 झाले ना? हा चला, बॉईज गर्ल तयार आहे, स्टार्ट. बीड झालाय ना बीड. दुसरं पा, दुसरं पा. बाकीचे मागे मागे सरका. पटकन पटकन. चुकला चुकला संस्कार चुकला. देहुडी नाही येत. संस्कारचं चुकलं. गर्लला एक गुण द्या गर्लला. हा चला स्टार्ट. रुद्र आणि श्रेया, पहा शोधा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. चला मागे वा. Next Jalna. Very good boys. आणखी बॉईजचे किती गुण झाले आणि गर्लचे किती गुण झाले मोजा रे. किती? 3 टोटली.
9.
टोटली आणि बॉईजचे?
9. 9. अरे 9 9 7 9 9.
किती आहे?
9.
कोण जिंकलं रे? कोण जिंकलं? चला बॉईजसाठी क्लॅप करा, करा क्लॅप करा. छान, व्हेरी गुड. एकदा उडी मारा बरं तुम्ही जिंकले म्हणून.